माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. बघा, मकर संक्रांत जी आहे ती जवळ आलेलीच आहे, त्यामुळे आपल्याला असे काही उपाय करायचे आहे जेणेकरून मकर संक्रांतीचा देवी देवतांचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहील. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तिळाचा उपाय आपण आज बघणार आहोत. तर तिळाचे जे उपाय आहेत ते आज आपल्याला बघायचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय करायचं आहे, मकर संक्रांत म्हणजे कशाला म्हणतात ते आधी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, सूर्यदेव जेव्हा मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांती असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीने मकर संक्रांतीमध्ये जर आपण छोटे छोटे उपाय केले तर आपल्या घरावर जे आहे देवी देवतांचे आशीर्वाद होतात आणि आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदाच होत असतो. तर चला बघूया पहिला उपाय काय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर तुम्ही जेव्हा स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला तुमच्या स्नानाच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ घालून आंघोळ करायची आहे. त्याच पद्धतीने दुसरा उपाय काय करायचा आहे, तर तुम्हाला जे आहे सूर्यनारायण देवाला जल अर्पण करायचं आहे. बघा, आता जल अर्पण करण्यासाठी जे आहे ते जागा किंवा मग अशा काही प्रॉब्लेम असतात तर काय करायचं आहे तुम्हाला, तुमचं जे बाथरूम आहे पूर्वेकडे उभे राहा तोंड करून आणि तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. पण जल अर्पण करताना ते पाणी खाली न पडू देता तुम्हाला बकेट किंवा असं एखादं भांडं घ्यायचं आहे जिच्यातच आपण जेव्हा जल अर्पण करू ते तिच्यात पडेल. तर जल अर्पण करण्यासाठी काय लागणार आहे, एक तांब्या घ्यायचा आहे, तांब्यामध्ये पाणी घ्या, हळद, कुंकू, अक्षदा आणि त्याच पद्धतीने तुम्हाला त्यामध्ये थोडेसे तीळ घालून तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण जल अर्पण केल्यानंतर आपल्याला आता बघायचं आहे तिसरा उपाय आपल्याला काय करायचा आहे. तर बघा, जसं नवीन वर्ष सुरू होत असते तसं एक झाडू आपण नक्कीच आणायचा आहे. हा आपल्या संक्रांत जे आहे हा पहिला सण आहे संक्रांतीचा, त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरी झाडू आणायचा आहे. झाडू आणल्यानंतर छान हळदी कुंकूने पूजा करून त्याला एक कलावा बांधायचा आहे. कलावा म्हणजेच काय, कोणत्याही पद्धतीचा दोरा छान म्हणजे चांगला असला पाहिजे, अशा पद्धतीचा दोरा तुम्हाला झाडूला बांधायचा आहे. आता झाडूला का बांधायचा आहे बघा, झाडूला जे आहे लक्ष्मी रूप मानण्यात आलेलं आहे. जेव्हा दिवाळीच्या वेळेस लक्ष्मीपूजन असते तेव्हा सुद्धा झाडू आणला जातो आणि जर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी जर झाडू आणला तर खूप छान पद्धतीने फलदायी आपल्याला ठरू शकतं. त्यामुळे तुम्हाला झाडू आणून त्याची पूजा करायची आहे. आता बघा, त्याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या पितृंना जे आहे ते नैवेद्य अर्पण करायचा आहे. आपण देवाची कितीही भक्ती केली, देवाला प्रसन्न करण्यासाठी कितीही प्रयत्न केले तरीही आपण जर पितरांची सेवा केली नाही तर यातलं आपल्याला कोणतंही फळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या पितरांना नैवेद्य नक्कीच दाखवा. त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे बघा, संक्रांत हा जो सण आहे तो एका दिवसाचा नसून 3 दिवसात हा साजरा करण्यात येतो. त्यामुळे आदल्या दिवशी जे असतं ती भोगी असते. तर भोगीच्या दिवशी जे असतं तिळाचा जे आहे तिळा म्हणजे भोगीची भाजी जेव्हा करतात त्यामध्ये तिळाचा समावेश केला जातो. तशाच पद्धतीने दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला काय करायचं आहे की जो स्वयंपाक आपण करणार आहोत त्यामध्ये अगदी चिमूटभर तीळ घालून तुम्ही ते स्वयंपाक करा आणि त्याचा नैवेद्य आहे देवाला दाखवा. त्याच पद्धतीने तुम्हाला एका वाटीमध्ये अगदी तीळ गूळ घालून देवापुढे ठेवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, तीळ संक्रांतीला म्हटलं जाते तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना तिळगुळ वाटणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तिळगुळसुद्धा नक्की वाटा. बघा, तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी जो हा सण आहे तो वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येतो. तर आपल्याकडे बघा महिला वर्ग जे आहेत अत्यंत उत्साहाने हा सण साजरा करत असतात. छान पद्धतीने नटून थटून, तसेच साडी जे असते कोरी साडी घेण्यात येते, बांगड्या घालण्यात येतात, नवीन बांगड्या घेऊन त्या घालण्यात येतात. तर अशा विविध पद्धतीने आपण हा सण साजरा करत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला जातो. जर आपण त्या दिवशी जर आपल्याकडून हळदी कुंकाचा कार्यक्रम नाही झाला तर तो जे आहे पुढंसुद्धा आपण करू शकतो. तर असे छान छान ज्या असतात वस्तू घेऊन महिलांना वाटण्यात येतात. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीचा सण आणि तिळाचं महत्त्व आपल्या या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. तिळाचं खूप चांगल्या पद्धतीचं महत्त्व आहे. बघा, तीळ जसं शरीराला आवश्यक आहे शास्त्रीय दृष्टिकोनाने तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनानेही महत्त्वपूर्ण तिळाला मानण्यात आलेलं आहे. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये तिळगुळ खाऊन खूप चांगल्या पद्धतीने ऊर्जा निर्माण होते. तर अशा पद्धतीने आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या पद्धतीचे उपाय सांगितले आहे ते नक्की करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. परत भेटूया अशा छोट्याशा.